हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण सत्तावीस ऑक्टोबर आणि अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर प्रथम आपण सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहूयात. तर पियुष पांडे यांचे निधन. भारतीय जाहिरात जगताचे दिग्गज व्यक्तिमत्व. चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. जन्म जयपूर येथे. ते आधी रणजी ट्रॉफीसाठी राजस्थान रणजी ट्रॉफीमध्ये राजस्थानसाठी क्रिकेटपटू म्हणून खेळले होते. मिले सुर मेरा तुम्हारा गीताचे लेखक. अब की बार मोदी सरकार वाक्य त्यांनी दिले. पुढे पाहूया, बालसाहित्यिकांनाही आता बुकर पुरस्कार प्रदान केला प्रदान करण्यात येणार आहे. सुरुवात दोन हजार सत्तावीसपासून होणार आहे. बालकांनी केलेल्या लेखनासाठी पारितोषिक दिले जाणार आहे. पुरस्कार पन्नास पाऊंड. निवड निवड समितीत प्रौढ व बालकांचाही समावेश करण्यात करण्यात केला आहे. हा पुरस्कार इंग्रजी किंवा इंग्रजी अनुवादित पुस्तकांसाठी दिला जातो. पुढे पाहूया, ग्रँड सेंट्रल टर्मिनल जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक बनले आहे. ठिकाण न्यूयॉर्क शहरातील फोर्टी टूव्या बेचाळीसाव्या स्ट्रीट व पार्क अव्हेन्यू येथे. प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. पुढे पाहूया, राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार दोन हजार पंचवीस. तर हा पुरस्कार पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जाहीर झाला. हा पुरस्कार भारत सरकारतर्फे दिला जातो. जयंत नाळ नारळीकरांना मरणोत्तर पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. राष्ट्रीय विज्ञान पुरस्काराची ही दुसरी आवृत्ती आहे. राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार चार प्रवर्गात दिला जातो. प्रथम विज्ञान रत्न नारळीकर यांना मिळालेला आहे. विज्ञान श्री आठ शास्त्रज्ञांना मिळालेला आहे. विज्ञान युवा शांती स्वरूप भटकर चौदा शास्त्रज्ञांना मिळालेले आहे. विज्ञान टीम सी एस आय आरच्या अरोमा मिशन टीमला हा पुरस्कार दिला आहे. पुढे पाहूया, भारत टॅक्सी सुरू करण्याची भारत सरकारची घोषणा. देशातील पहिली सह सहकारी टॅक्सी सेवा. हा उपक्रम केंद्रीय सह केंद्रीय सहकार मंत्रालय व राष्ट्रीय ई शासन विभाग यांच्या अंतर्गत. सुरुवात नोव्हेंबर पं दोन हजार पंचवीसपासून होणार आहे. पहिल्यांदा नवी दिल्ली येथे प्रायोगिक तत्वावर सुरू होणार आहे. ही सेवा दोन हजार सव्वीसच्या वर्षभरात वीस शहरांमध्ये वाढवली जाणार आहे. पुढे पाहूया, अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. तर तिमोर लेस्ते हा आसियानच्या आसि आसियानचा अधिकृतपणे अकरावा सदस्य बनला आहे. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सत्तावी सत्तेचाळीसाव्या आसियान शिखर परिषदेत. ठिकाण क्वालालंपूर, मलेशिया येथे. दोन हजार अकरामध्ये सदस्यपदासाठी अर्ज केला होता.
एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कंबोडिया हा शेवटचा देश आसियानमध्ये सामील झाला होता. आसियानचे अकरा सदस्य आहेत. Thailand, Malaysia, Singapore, Indonesia, Philippines, Brunei, Vietnam, Myanmar, Laos, Cambodia व तिमोर लेस्ते. पुढे पाहूया, कॅथरीन कॉलो कॉलॉली हे आयर्लंडच्या दहावे राष्ट्रपती बनल्या. निवड पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झाली. आयर्लंडच्या तिसऱ्या महिला राष्ट्र राष्ट्रपती बनल्या. त्या अपक्ष म्हणून लढल्या आहेत. पुढे पाहूया, South Asian Senior Athletics Championship दोन हजार पंचवीस चौथी आवृत्ती चोवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. एकूण सहभागी देश सहा, त्यात भारत, श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, भूतान व मालदीव हे देश आहे. बिरसा मुंडा स्टेडियम, मोराबादी, झारखंड. तर भारताने पहिले स्थान मिळवले. भारत एकूण अठ्ठावन्न पदके मिळवलेली आहे. भूतानने कोणतेही पदके जिंकू शकला नाही. पुढे पाहूया, रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा चीनमध्ये स्थापन करण्यात आला आहे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. ठिकाण आहे बीजिंग येथे, येथील भारतीय दूतावासात दूतावासात बनवला बनवलेला कोणी बनवला तर प्रसिद्ध चीनी शिल्पकार युआन शिकून यांनी हा पुतळा बनवलेला आहे. Sangamam a confluence confluence of Indian philosophical traditions या विषयावरील चर्चासत्रेच्या निमित्ताने या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आसाममधील गोलाघाट येथे भारतातील पहिल्या बांबू आधारित बायो इथेनॉल प्लांटचे उद्घाटन केले, जे स्वच्छ ऊर्जे ऊर्जा निर्मिती व स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या बांबू संसाधनाच्या शाश्वत वापराच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे. पुढे पाहूया, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिला व मुलांसाठी भारतातील सर्वात मोठे आरोग्य अभियान स्वस्थ नाही सशक्त परिवार सुरू केले, ज्या ज्या अंतर्गत देशात एक लाखाहून अधिक आरोग्य शिबिरे आयोजित केली जात आहेत. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.